गाठीभेटी दौरा आणखीन सुरू नाही केला यावेळेस समाजाच्या सा, मराठा सेवकांच्याच खांद्यावरती जबाबदारी तब्येतीच्या कारणानं मला जास्ती वेद असल्यामुळे फिरणं नाही होत आता त्यामुळं आता त्या विषयात नाही परंतु मी या परभणीच्या प्रकरणात यांची भेट घेण्यासाठी आलो होतो इथे खूप घटना हा माणुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला आहे असं कुटुंबाचं म्हणणं आहे ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही आहे जर कुटुंब सांगत आहे की मारहाणींना मृत्यू झाला आहे तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही ही मुख्यमंत्र्यांसाठी या राज्यासाठी चांगली बाब नाही जे झालं असेल काय झालं असेल त्या विषयापेक्षा जर तुमच्या पोलिसच लोकांना मारून टाकत असतील तर तुम्ही त्यांना पाठीशी नाही घातला पाहिजे ज्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला दिवस जवळपास पंधरा दिवसानंतर ही फक्त एक <पुलीस> निरीक्षकांना निलंबित केले आणि मदत जी जाहीर केली ती सुद्धा अत्यंत दहा लाख आणि मदत काय वाटतं शासन न्याय देण्यासाठी असं हे बघा मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारलं तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे त्यांच्या सगळ्या मागण्या जी तुम्हाला मान्य करावं लागतील आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्या सोबत येतो कारण जर पोलिस माणसाला मारूनच टाकायला लागले तर हे तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजीरवाणी गोष्ट आहे हा तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला हो, नाही घालावं हे हो। तरी तुम्हाला कळायला पाहिजे कारण मालक तुम्ही आहेत आता जरी इथं काही नुकसानी पण झाल्यात त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालंय एवढी हानी झाली अरे बाप ते सांगताना अंगावर काटेतील त्याला त्याच्या अंगावरची वळं बघितली आहेत भयंकर परिस्थिती केली जर पोलिसच आता खुनं करायला लागले ला राहुल गांधी येऊन गेले शरद पवार येऊन गेले अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळाला असतो एस्टी लागली नसन वा नसन लागलं त्यांना गरीब माणसं आहेत ते आता नाही यायचं गरीबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो कारण इथं परभणीपर्यंत यष्ट्या बोलतात ना सात आठ दहा वर्ष झाले यष्ट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला कारण गरीबाची गरज नाही गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना मधल्या काळात नाही पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप अपघात झाला आहे आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला आणि जर पोलिस जीव घेणार असली तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे सगळेची सगळेमध्ये टाकल्या पाहिजे याचा छडा लावला पाहिजे आणि त्यांच्या सगळ्या मागण्या आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजेत तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला आहे हे हे आहे मुख्यमंत्र्यांसाठी मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक आहेत कुटुंबियांना भेटले तुम्ही आई आणि भावांचं काय आक्षेप घटनेबद्दल त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मार आणि जाणार आणि ते वळ सांगतात ना पण ते इतके ओळ आहेत त्या अंगावर त्यांच्या त्याच्यातलं एक भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलिस स्टेशनला त्यावेळेस पोलिस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली आणि मग ज्याला भूक लागली म्हणून जे वर हात करून त्याला बाजूला घ्यायची आणि मग त्याला मारायची आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून उरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का तुझा जात म्हणजे मुख्यमंत्री साहेब ही घटना भयंकर आहे बरं तुम्ही याच्यावर लक्ष घाला ते कोण होते काय होते कारण कुटुंब आहे म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत तर त्यांचा काळजाचा तुकडा गेला त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगतोय जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल बद्दल गांभीर्यानं घ्या तुम्ही म्हणले शेवटपर्यंत कुठून मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्या सोबतच राहणार सुद्धा आरोपी तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील मुख्यमंत्री लक्ष खरंच देतायत का असं वाटतंय लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले असते चिलट चालतंय कोण विचारतंय मोठं भर नाहीत ते तपास जर जनतेने हातात घेतला ना मग मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला कळून काय का असतो ते ती वेळ येऊ देऊ नका कारण जोगचे संतोष भाईचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मार करताना दाखवले आहेत कोणा कोणाला पाठिंबा दिला आहे कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलं आहे कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या आमदारानं कोणत्या खासदारानं दिलं आहे कोणी कोणी काय पाठबळ दिलं आहे हे सापडायला वीस वीस दिवस लागतात काय वीस वीस दिवस लागतात मला आणि काय आहे त्या कुटुंबाची मागणी आहे ना त्यांना दन करून टाकायची का करत नाही नाही त्याचं फळ यांना बघावं लागणार त्या त्या सुट्टीनं आणि कोणाचा येऊ दे हां ते मॅटर दबून देत नसतो मी हां ते पूर्ण बाहेर काढणार आहे टोटल जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेला असून जर सोडले बंदोबस्त मराठी करणार हां तुम्ही जनतेने तुम्हाला असं वाटतंय की जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल मी आता काय म्हणत नाही मी आता काय म्हणत नाही पण एवढंच सांगतो तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार शेवटे बाबा माराव कसं याला सुद्धा खूप किंमत त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही संतोष भाई भयंकर आहे ते इतका निर्गुणपणे खून त्या राज्यात आणि देशात पहिल्यांदा दे झाला असं त्याच्यामुळे सुट्टी नाही तुम्हाला आरोपी सापडत नाहीत अरे चिलट ते तुम्हाला सापडणार काय मग जनता सापडी तपास जनतेला घ्यावा लागणार मी मग जे बोलतो ते करत असतो मी सुट्टी देत नाही कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज सहज तुम्ही जीव घेणार कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार जीव गेला नाही नाही मिळणार कधीच ते आरोपी अटक नाही होणार ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजेत मग ते कोणी पण असू दे कोणत्याही पदावर असू दे शासनाच्या पदावर असू दे किंवा ते मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे तो कुठं असू दे ते, ते, ते गेलाच पाहिजे हे काम आहे नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे मी तर वाढणारच नाही कोण वाचवतो बीडच्या आरोपीना असं तुम्हाला वाटते आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय वाचवतो अरे सरकारमधले वाचवतो म्हणजे सरकारच सगळं त्यांचं आहे सरकारच त्यांचं आहे दादा जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले संतोष भाई यांचे कोणी कोणाला मारलं कोणी कोणाला फोन करून सांगितलं नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर दहा पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी अन्न झालं होतं ते सगळे बाहेर निघायला लागले कोणाचा खून झालेला आहे कोणावर तीनशे तास झाले कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या कोणावरती बळच करायला लावलेल्या आहेत त्यांनी म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले कोणाकोणावर किती अन्याय झाला कोणाचे पैसे दाबले कोणाचे जमिनी दाबल्या कोणाचे प्लॉट दाबले हे सगळं बाहेर निघायला लागेल लोक स्वतःहून आता बाहेर पडला आणि समाज लोकांनाही सांगतो तु। तुम्ही कोणत्या जातीचे असाल जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा सांगा एस पींना त्यांना येऊन सांगा असे असे झाले कसं काय कारवाई होत नाही बघू आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा कोणा सांगतो ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही त्यांना एकालाही सोडू नका ज्या ज्या मागण्यात जे त्याच्या सापडतील जे पाठीमाग घालतील कोण आमदार फेमदार मंत्री मंत्री त्याच्यात असत सगळ्या गाला हाय तिथं समाजाचा तिथं राजकारणाचा काय विषय त्याच्यात राजकारणाचा विषय नाही एक लेकरू गेलं त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागं महाराष्ट्रातले जनता उभा राहणार तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू दे त्याशी देणं घेणं नाही आणि अठ्ठावीस तारखेला मोर्चा आहे त्याच्यासुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं आहे की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे मग त्याचं राजकारण नको बघा कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे मी सत्ताधाऱ्याचा आहे मी कसा जाऊ एका लेकीनं हाक दिली त्या लेकीच्या हाकेला ओ देऊन अठ्ठावीस तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीड सारखा जर मोर्चा परभणीमध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आव्हान हे बघा आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतात मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलो कीच बोलणार आहे सारखं ते बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे हां पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार आहे मला आधी त्यांच्याशी बोलून द्या मग आपला दणका पुढं असतो हा मग का नाही बोलणार आम्ही कोणाशी बोलायचं तामिळनाडूचे मुख्यमंत्री बोलू आहे मग हे काय आलं आहे हे कसे आलंय हे काय नसते खुर्च्यावर कसं आल्या जे दोन्ही यमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला हे प्रश्न गरिबाचे सोडावचे लागणार आहेत आणि त्यांना रोज जर जनतेच्या अंगावर घ्यायचा नसला मग त्यात शेतकरी असल दीनदलित गोरगरीब दलित बांधव असल त्याच्यात मुस्लिम असेल त्यात मराठी संप्रदाय असेल त्याच्यात हिंदू असो कुणी असो गरीबाच्या मदतीला त्याला मनोज रंगेत जाणार नाही सोडलं की घोडे लावणार हा धन्यवाद